नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्ही पण लाभार्थी असाल तर अगोदर तुमचे नाव यादीत आहे की नाही ते तपासा, नाहीतर योजनेतून वंचित राहाल.
नाहीतर योजनेतून
केंद्र सरकार दरवर्षी सहा हजारांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना देते. तर ही रक्कम पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत डी बी टी थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतात येते. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात दर चार महिन्याला तीन हजार तीन हप्त्यात दोन हजार रुपये जमा करण्यात येत येतात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या या योजनेत एकूण अठरा हप्ते जमा करण्यात आले आहेत. तर आता शेतकऱ्यांना एकोणावीसव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. त्यातच सरकारने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहे. या नवीन गाईडलाईन्समुळे काही सरकारी योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सरकारच्या गाईडलाईन्सचे योग्य पालन केले नाही तर एकोणावीसवा हप्त्यात जमा होणार नाही. पी एम किसान योजनेतील लाभार्थी शेतकरी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे.
लाभार्थी.
तर शेतकरी मित्रांनो, नियमानुसार ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी पी एम किसान योजनेच्या अधिकृत पी एम किसान वेबसाईटच्या या संकेतस्थळावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. या शेतकऱ्यांना बसणारा फटका, जर तुम्ही अल्पभूधारक असाल तर तुमची पडताळणी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जिल्हा कृषी कार्यालयाकडून भूमी अभिलेखाची पडताळणी करून द्या. तर शेतकरी मित्रांनो, नाही तर एकोणावीसव्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहाल. जर तुम्ही अर्ज भरताना काही चूक केली असेल अथवा त्रुटी ठेवली असेल, चुकीचा बँक खाते क्रमांक टाकला असेल तर तुमचा हप्ता थक थांबवला जाईल. पी एम किसान बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचा हप्ता अटकू शकतो. या चुकामुळे तुमचा हप्ता जमा होणार नाही. त्यासाठी पी एम किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर अथवा नज न जवळच्या ऑनलाईन सेवा केंद्रात माहिती घ्यायला जा. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपले ई के वाय सी पूर्ण करून घ्या, म्हणजेच तुमचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.